ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ये रोखोक त्याचा हिशोब हाय, शब्दात भारी वजन, शब्दात भारी वजन हाय, शब्दात आमच्या जबाब नाय, साऱ्यांचा तो चाहता ठरलाय, साऱ्यांचा तो चाहता ठरलाय, साऱ्यांचा तो चाहता ठरलाय. जनतेसाठी स्वतःचा त्यानं पाहिला ना फायदा, कधी जनतेसाठी स्वतःचा त्यानं पाहिला ना फायदा. असा साऱ्यांचा बनलाय वादा आमदार गणपत गायकवाड दादा. साऱ्यांचा बनलाय वादा आमदार गणपत गायकवाड दादा. साऱ्यांचा बनलाय.
हा, या ठिकाणी आपण ट्रॅक बनवतो महिलांना चालण्यासाठी. गार्डनमधून आता जेवढा निधी आहे लावण्याचा प्रयत्न करतो आणि आमदार साहेबांनी पन्नास लाखाचा निधी आपल्याला दिलेला आहे, पण त्यात जे जे काम जास्तीत जास्त करता येईल त्याचा प्रयत्न आपण करतोय. खूप मोठी जागा आहे.
उल्हासनगर महापालिकेच्या प्रभाग क्रमांक पंधरा मधील संतोषनगरमध्ये आमदार गणपत गायकवाड यांनी पन्नास लाखांचा निधी उद्यानासाठी मंजूर करून दिलाय. आज सुलभा गायकवाड यांच्या हस्ते या उद्यानाचं भूमिपूजन संपन्न झालं असून लवकरच हे उद्यान नागरिकांच्या सेवेत येणार आहे. संतोषनगरमध्ये अनेक वर्षांपासून ही जागा ओपन होती. या ठिकाणी नागरिकांसाठी उद्यान व्हावं अशी मागणी येथील नागरिक करत होते. याविषयी स्थानिक भाजपा कार्यकर्ते निलेश बोबडे यांच्या पाठपुराव्याने आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून पन्नास लाखांचा निधी मंजूर करून आणला आणि आज गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या हस्ते उद्यानाचं भूमिपूजन केलंय. लवकरच या ठिकाणी नागरिकांसाठी सुसज्ज असं उद्यान बनवण्यात येणार आहे. त्यामुळे येथील नागरिकांनी आमदार गणपत गायकवाड आणि निलेश बोबडे यांचे विशेष आभार मानले.
गेल्या तीन ते चार वर्षापासून या विषयाचा पाठपुरावा, या गार्डनसाठी पाठपुरावा मी आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्याकडे करत होतो. आमदार साहेबांनी दोन हजार बावीस तेवीस मध्ये मला निधी उपलब्ध केला राज्य शासनाचा. त्यामार्फत वर्षानुवर्ष तीस ते चाळीस वर्षापासून इकडे एका बलाढ्य नगरसेवकाचं राज्य आहे. त्या राज्यामध्ये त्यांच्याकडनं एक माझ्या गरीब जनतेसाठी कुठल्याही प्रकारचं गार्डन उपलब्ध करता नाही आलं. पण मी एक मला दूधखोळा मुलगा समजणाऱ्या नेत्याच्या मी सांगू इच्छितो इच्छितो की त्यांनी मला दूधखोळा समजला, पण माझ्या आमदारांनी मला निधी दिला आणि त्या निधीमधून माझ्या परिसरातल्या लोकांना ज्या गार्डनची अपेक्षा होती, बिल्डिंग मध्ये राहताना ते गार्डन उपलब्ध होतं, पण गोरगरीब जनतेला झोपडपट्टी सुद्धा गार्डन होईल ही अपेक्षा माझ्या जनतेच्या, माझ्या प्रत्येक मतदाराच्या मनात होती. पण ती बाहेर तो काढत नव्हता, कारण की या ठिकाणी भीतीचं एक वातावरण आहे.
त्या भीतीच्या वातावरणातून बाहेर निघत आज या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल स्थानिक लोक खूप कमी असतील, पण मला आतून प्रत्येक व्यक्तीचा सपोर्ट आहे. प्रत्येक व्यक्तीची अपेक्षा होती या ठिकाणी गार्डन बनावं, पण व्यक्ती तयार समोर यायला नव्हती. पण सुलभाताईंनी आज या ठिकाणी उद्घाटन केलंय आणि त्या उद्घाटनाच्या माध्यमातून लवकरात लवकर आम्ही एक गार्डन, सुंदर गार्डन या ठिकाणी उभं करू आणि तसेच माननीय गणपत शेठ गायकवाड यांनी मला दिलेल्या निधीचा पुरेपूर उपयोग करू आणि येणाऱ्या वेळात ह्याच्यापेक्षा मोठं काम कार्य आम्ही करू. जशी भाजपा पार्टी एक आरसा आहे विकासाचा, हा विकासा आरसा माझ्या संतोष नगरमध्ये आणि माझ्या पॅनल नंबर पंधरा मध्ये मी उपलब्ध करेल. कारण की पूर्ण देशात आज मोदीजींची लाट चालू आहे. चारसो पारचा चारसो पारचा नारा दिलाय, सुलभाताई हा नारा घेऊन पुढे चाललेत आणि आम्ही सर्व महिला मोर्चा, आमचे युवा मोर्चा आणि आम्ही सर्व भाजपा कार्यकर्ता, नगरसेवक, पदाधिकारी त्यांच्या सोबत आहे. येणाऱ्या काळात आम्ही हा लढा पूर्ण करू आणि हा कमळाच्या चिन्हावरती येणारा कॅन्डिडेट हा आमचा खासदार असेल ही मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.